FD दर ते LPG gas, पाच गोष्टींच्या पाच नियमात होणार बदल. कधीपासून होतील बदल, काय परिणाम होईल, जाणून घेऊया. 1 सप्टेंबरपासून राज्यामध्ये काही मोठे बदल होणार आहे. तर बघा, जर तुम्ही सप्टेंबरपूर्वीच तुमच्या खिशातील नुकसान किंवा तुमच्या बचतीवर होणाऱ्या परिणामाची तयारी केली नाही तर तुम्हाला धक्का बसू शकतो. 1 सप्टेंबरपासून देशभरात अनेक मोठे बदल लागू होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सामान्य लोकांच्या खिशावर आणि खर्चावर होईल. 4 दिवसात नवीन महिन्याला सुरुवात होणार आहे. या नवीन महिन्यात मात्र सर्वसामान्य जनतेच्या खिशावर भार पडणार आहे. त्यामागे कारण आहे, 1 सप्टेंबरपासून देशभरात अनेक मोठे बदल होणार आहेत. आता थेट सामान्य लोकांच्या खिशावर परिणाम आणि खर्चावर होणार आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की हे छोटे बदल वाढू शकतात, परंतु त्यांचा परिणाम प्रत्येक घरापर्यंत आणि प्रत्येकाच्या बजेटवर होणार आहे. 1 सप्टेंबरपासून कोणते नियम बदलत आहेत आणि त्यांच्या तुमच्या खिशावर कसा परिणाम होईल, हे आपण आता समोर जाणून घेणार आहोत. चांदीवर हॉलमार्किंग अनिवार्य. आतापर्यंत हॉलमार्किंग सोन्यावर अनिवार्य होते, परंतु 1 सप्टेंबरपासून सरकार चांदीवरही हाच नियम लागू होणार आहे. याचा अर्थ असा की जेव्हा तुम्ही चांदीचे दागिने किंवा नाणी खरेदी करता, त्यांची शुद्धता हमी दिली जाते. ज्वेलर्सचा असा विश्वास आहे की या पावलांमुळे चांदीच्या किमती वाढू शकतात. म्हणजेच जर तुम्हाला येत्या काळात चांदीमध्ये गुंतवणूक करायची असेल किंवा चांदीचे दागिने खरेदी करायचे असतील तर हा बदल तुमच्यावर बजेटवर काय परिणाम ठरेल. SBI credit कार्डवर शुल्क वाढणार. देशातील सर्वात मोठी स्टेट बँक ऑफ इंडिया SBI 1 सप्टेंबरपासून आपल्या कार्डधारकांसाठी नवे नियम लागू करणार आहे. आता जर ॲटो डेबिट अयशस्वी झाले तर 2% दंड आकारला जाईल. आंतरराष्ट्रीय व्यवहार, इंधन खरेदी आणि ऑफलाईन खरेदीवर तुम्हाला अधिक शुल्क भरावे लागेल. तसेच रिवॉर्ड पॉईंटचे मूल्य कमी होऊ शकते. याचा अर्थ असा की जर तुम्ही SBI card वापरत असाल तर तुम्हाला तुमच्या खर्चाचे काळजीपूर्वक नियोजन करावे लागेल, अन्यथा तुमच्या खिशावर अधिक भार पडू शकतो. LPG सिलेंडरच्या किमतीत बदल. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल कंपन्या घरगुती LPG सिलेंडरसाठी नवीन किमती जाहीर करतात. 1 सप्टेंबर 2025 रोजी किंमत ही देखील दर निश्चित केल्या जाणार आहेत. नवीन दर. जर आंतरराष्ट्रीय स्तरावर कच्चे तेल महाग झाले तर सिलेंडरच्या किमतीत वाढू शकतात, ज्यामुळे गृहिणींचे बजेट बिघडू शकते. जर किंमत कमी झाली तर घरगुती ग्राहकांना दिलासा मिळेल. ATMमधून पैसे काढणे महागणार. 1 सप्टेंबरपासून अनेक बँका ATMमधून पैसे काढण्याचे नियम बदलत आहेत. आता निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त पैसे काढल्यास अधिक शुल्क आकारले जाईल. बँकांचे म्हणणे आहे की यामुळे डिजिटल पेमेंटला चालना मिळेल. त्यामुळे जर तुम्हाला ATMमधून वारंवार पैसे काढण्याची सवय असेल तर तुम्हाला या नियमाचा फटका बसू शकतो.
एफडीच्या व्याजदरात बदल होण्याची शक्यता. 1 सप्टेंबरपासून अनेक बँका त्यांच्या मुदती ठेवी एफडी व्याजदरांचा आढावा घेणार आहेत. सध्या बहुतेक बँका 6.5% ते 7.5% व्याज देत आहेत, परंतु असे अंदाज आहे की दर कमी होऊ शकतात. म्हणजेच जर तुम्ही एफडी घेण्याचा विचार करत असाल तर सप्टेंबरपूर्वी सध्याच्या दरांवर गुंतवणूक करणे चांगले राहील, नाहीतर भविष्यात तुम्हाला कमी व्याजदरांवर समाधान मानावे लागेल.
तर मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना, शासन GR, शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या MG Marathi information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.